हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. सध्या आपण गौरी गणपती स्पेशल सगळ्या रेसिपीज पाहतोय, तर तशाच पद्धतीची स्पेशल अशी रेसिपी आज घेऊन आलेली आहे आणि ती म्हणजे मावा करंजी आणि ती सुद्धा पाकातली. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात.
करंजी करण्यासाठी सगळ्यात अगोदर इथं मी 2 कप मैदा घेतलेला आहे, स्वच्छ चाळून घेतलेला. त्यामध्ये अगदी चिमटभर मीठ आणि 2 मोठे चमचे साजूक तूप. तर हे तूप नॉर्मलच घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीनं सगळ्या मैद्याला ते चोळून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशा पद्धतीनं आपलं पीठ तयार होतं. आता या पिठामध्ये आवश्यकतेनुसार पाणी वापरायचं आहे आणि याचा छान असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. करंजीसाठी जे पीठ लागतं ते आपल्याला घट्टसरच मळावं लागतं. मळून घेतलेलं हे पीठ साधारण अर्ध्या तासासाठी झाकून ठेवूयात. तोपर्यंत आपण सारणाची तयारी करत आहोत. काजू बदाम अशा पद्धतीनं थोडेसे मोठे कट करून घ्यायचे आहेत आणि आता सारण करण्यासाठी इथं मी अगारोची ही 24 इंची कढई वापरत आहे. स्टीलची जरी असली तरीसुद्धा आपला पदार्थ करपत नाही, छान अशा पद्धतीनं साधतो. आता यामध्ये आपण 1 कप खवा टाकून घेत आहोत आणि हा खवा छान अशा पद्धतीनं आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता खव्याचा रंग बदललेला आहे, हा मी काढून घेते. आता यानंतर सेम त्याच कढईमध्ये आपण 1 चमचा तूप टाकून घेत आहोत आणि तुपामध्ये अर्धा वाटी रवा, हा रवा सुद्धा छान खमंग असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि यामध्ये आता आपण काजू बदाम त्याचबरोबर यामध्ये आपण खिसलेलं खोबरं सुद्धा टाकणार आहोत. एक मोठा चमचा खसखस आणि हे सगळे पदार्थ सुद्धा हलके फुलके असे भाजून घ्यायचे आहेत. खवा थंड झाल्यानंतर अशा पद्धतीनं हे सगळं आपण व्यवस्थित हातानं एकत्रित करून घेऊयात. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा विलायची टाकायची आहे आणि सोबतच थोडीशी साखर. आता थोडीशी साखर म्हणण्याचं कारण म्हणजे आपण ही करंजी पाकातून काढणार आहोत, त्यामुळे आतलं सारण खूप जास्त गोड करायचं नाही, हलकं असं ते सप्पकच ठेवायचं. चला तर मग आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण जे पीठ मळून ठेवलं होतं ना ते पाहूयात. छान अशा पद्धतीनं हे सुद्धा भिजलंय. आता आपण याचा एक छोटासा उंडा काढून घेऊयात आणि याची पारी लाटून घ्यायची आहे. जर तुम्हाला आवश्यकता वाटली तर तुम्ही पिठीचा वापर करू शकता. तर अशा पद्धतीनं ही पारी खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त जाडही लाटायची नाही, अशा पद्धतीची आपल्याला हवी आहे. यामध्ये साधारण 2 चमचे सारण मी भरून घेत आहे आणि पारीला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे काय होतं तेलात गेल्यानंतर या सुटत नाहीत. अशा पद्धतीनं पॅक करून घेऊयात. जर तुम्हाला छान अशा पद्धतीची मुरड घालता येत असेल तर तुम्ही मुरड घालू शकता किंवा मग अशा पद्धतीनं कट देखील करून घेऊ शकता. इथे आपली करंजी तयार झालेली आहे. सेम अशाच पद्धतीनं मी इतर करंज्या करायला घेते. तर त्याच्या अगोदर काय करत आहे, इथे मी पाक तयार करून घेते. 1 कप साखर टाकलेली आहे, यामध्ये 1 कप एवढं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला काय करायचं आहे, ज्या पद्धतीनं आपण गुलाबजामसाठी पाक करतो ना तशा पद्धतीचा करायचा आहे. खूप जास्त ही कडक आपल्याला एक तार आणायची नाही आहे, हलकी अशी ती तार आली की गॅस बंद करायचा. पाक तयार झाल्यानंतर आता दुसऱ्या साईडला मी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवत आहे. तेल आपल्याला खूप जास्त गरम करायचं नाही आहे. सुरुवातीला मी साधारण एवढ्या करंज्या करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला या तळायच्या आहेत. करंजी तळत असताना आहे ना तेल खूप जास्त गरम करायचं नाही, अगदी सोमट असं हे तेल आहे आणि त्यामध्येच ही करंजी मी सोडून घेतलेली आहे. याचं कारण म्हणजे जर तुम्ही एकदम जास्त कडक तेलामध्ये करंजी सोडली ना तर ती खूप पटकन तळली जाते आणि म्हणावी तशी त्याची चव आपल्याला येत नाही. सोबतच त्याच्यावरती बबल्ससुद्धा येतात. रेग्युलरपणे आपण कसं म्हणतो, करंजी करण्यासाठी जास्त वेळ लागतो पण तळताना पटकन तळली जाते. पण आज आपण ज्या पद्धतीनं करत आहोत ना त्यामध्ये ही तळण्यासाठी सुद्धा वेळ लागतो. तर एकदम लो फ्लेमवरती अशा पद्धतीनं ही करंजी आपल्याला तळून घ्यायची आहे ना, तर त्यासाठी आपल्याला थोडासा त्याला वेळच द्यावा लागतो. गॅसचा फ्लेम अजिबात हाय करायचा नाही. तुम्ही इथं बघू शकता मस्त गव्हाळ अशा पद्धतीची ही करंजी आपण तळून काढलेली आहे. आणि आता तळलेली ही करंजी गरम आहे तोपर्यंतच आपल्याला या पाकामध्ये टाकायची आहे. आणि पाक आहे ना, पाक नॉर्मल असला तरीही चालेल, पाक गरम करण्याची काही आवश्यकता नाही आहे, फक्त करंजी गरम असली पाहिजे. आणि पाकात टाकल्यानंतर ही करंजी खूप वेळ आपल्याला त्या पाकात ठेवायची नाही, अगदी उलटी सुईची करायची आणि लगेचच पाकातनं बाहेर काढून घ्यायची, तीही निथळून अशा पद्धतीने. करंजी पाकातून काढल्यानंतर काय भारी दिसतीये, तुम्ही याचा रंग बघू शकता आणि विश्वास ठेवा खायला सुद्धा तशाच पद्धतीची कमाल लागते.
तुम्ही बघू शकता भन्नाट अशा या दिसतायत आणि चवीला पण आहे ना तशाच लागतात. तर या गौरी गणपतीला तुम्ही सुद्धा ही करंजी नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर कशी झाली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.